नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली होती आणि या अतिवृष्टीमुळे नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि त्या अनुषंगाने शासनाकडून पिकांचे पंचनामा करण्याचे आदेश देण्यात आले होते आणि यामुळेच तहसील स्तरावर समिती नेमण्यात आली आणि या समितीच्या माध्यमातून तलाठी असतील, ग्रामसेवक असतील यांच्या माध्यमातून पिकांचे पंचनामे करण्यात आले आणि ते पंचनामे केल्याच्या नंतर ही सविस्तर माहिती तहसील कार्यालयाला जमा करण्यात आली आणि तहसील कार्यालयाच्या माध्यमातून कलेक्टर ऑफिसला पाठवण्यात आली. परंतु मित्रांनो, अजून देखील या पंचनाम्यामध्ये बरेचसे शेतकरी पात्र झाले. जवळपास हिंगोली, नांदेड, परभणी आणि लातूर या भागात सर्व शेतकरी या अतिवृष्टीला पात्र होते, तरीसुद्धा या शेतकऱ्यांना अजून देखील पेमेंट मिळालं नाही. ते पेमेंट का मिळालं नाही आणि ते पेमेंट कधीपर्यंत शेतकऱ्यांना मिळू शकतं याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तहसील कार्यालयाच्या माध्यमातून पंचनामे फॉर्म आणि सविस्तर माहिती ही कलेक्टर ऑफिसकडे पाठवण्यात आली आणि मध्येच मित्रांनो इलेक्शनच्या तारखा जाहीर झाल्या आणि इलेक्शनच्या तारखा जाहीर झाल्याच्या नंतर आचारसंहिता लागली आणि या आचारसंहितेमुळे कामामध्ये थोडा अडथळा निर्माण झाला. कर्मचाऱ्यांना इलेक्शनचे काम लांब लागले आणि त्यामुळे शेतकऱ्यांना अतिवृष्टी देण्याचे अतिवृष्टीचं अनुदान देण्याचं काम लांबणीवर पडलं. त्यामुळे मित्रांनो, कलेक्टर लेवलहून कृषी आयुक्तालयाकडे, विभागीय आयुक्तालयाकडे माहिती सादर करण्यात आली नव्हती आणि त्यामुळे आतापर्यंत शेतकऱ्यांना या सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीचं अनुदान मिळालेलं नव्हतं. तर मित्रांनो, एक महिना इलेक्शनमध्ये गेला, आता इलेक्शन पार पडलं आणि आता महायुतीला एक हाती सत्ता आलेली आहे आणि आणि आता येणाऱ्या पाच तारखेला शपथविधीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं पेमेंट कधीपर्यंत मिळणार आणि किती प्रमाणामध्ये अतिवृष्टीचं पेमेंट मिळणार त्याची माहिती आपण पाहूयात. तर त्यासाठी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याकडून ते प्रस्ताव कृषी विभागाकडे म्हणजेच कृषी विभागीय आयुक्तांकडे पाठवण्यात आलेले आहेत आणि त्यांना पात्र शेतकऱ्यांची यादी तसेच त्या शेतकऱ्यांना किती प्रमाणात निधी द्यायचा आहे आणि कोणत्या जिल्ह्याला किती निधीची आवश्यकता आहे ती सर्व माहिती विभागीय आयुक्त आयुक्तालयाकडे आलेली आहे. आणि आता आयुक्तांच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांना जेवढा निधी द्यायचा आहे त्या संबंधित एक जी आर काढला जाईल आणि या जी आरच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यावाईज आता जी आरच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्यात येईल. परंतु मित्रांनो, ही सर्व प्रोसेस एकदम किचकट आणि वेळखाऊ असते, त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या याद्या पाठवणं, त्या जिल्ह्यासाठी निधी उपलब्ध करून देणं आणि निधी उपलब्ध झाल्याच्या नंतर गेल्या वर्षी जशी तुम्ही ई kyc केली तशी आता शेतकऱ्यांना या निधी मिळवण्यासाठी ई kyc करणं महत्त्वाचं ठरत असतं. त्यासाठी ही जवळपास प्रोसेस एक ते दोन महिने या प्रोसेसला लागू शकतात आणि निधी जर शासनानं लवकर उपलब्ध करून दिला, युद्ध पातळीवर याचं काम हाती घेतलं तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या दुष्काळीचे पैसे मिळू शकतात. तर ते पैसे कधीपर्यंत मिळतील? किमान डिसेंबरच्या एंडिंग किंवा जानेवारीला kyc सुरुवात होईल आणि kyc झाल्याच्या पंधरा दिवसानंतर किंवा वीस दिवसानंतर सरासरी जानेवारीच्या वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पेमेंट येऊ शकतं. तर यासाठी किती निधी लागणार आहे, शासन या निधीला कधी मंजुरी देणार याची आपण वेळोवेळी अपडेट घेत असतो. आपल्याला जर नवीन काही अपडेट मिळालं, kyc याद्या प्रसिद्ध झाल्या, कोणत्या जिल्ह्याच्या याद्या आल्या आणि कोणत्या शेतकऱ्यांचे त्या याद्यामध्ये नाव आहेत याच्या याद्या आपण तुम्हाला सविस्तर आपल्या चॅनलवर उपलब्ध करून देणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.